कोहिनूर बहुउद्देशीय सांस्कृतिक लोककला निकेतन, पारडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांच्या वतीनं दिनांक रविवारी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती तसेच गुरुशिष्य मिलन व शाहिरी मेळावा हा भव्य कार्यक्रम मौजा पारडी समाज भवन इथं पार पडला. या कार्यक्रमात विशेष मान्यवर म्हणून उपस्थित राहिलेल्या इंजिनियर सपनाताई राजेंद्र मेश्राम, उमरेड विधानसभा महिला संघटिका प्रमुख, शिवसेना यांचा उत्स्फूर्त सत्कार करण्यात आला. समाजकारण व महिला संघटनांमधून त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल उपस्थितांचे त्यांनी त्यांचं मनापासून कौतुक केले. तसेच माननीय राजेश दादा मेश्राम, सामाजिक कार्यकर्ता, उमरेड विधानसभा शिवसेना यांचाही सत्कार मोठ्या आनंदात पार पडला. सामाजिक प्रश्नांवर नेहमीच सक्रिय राहून त्यांनी लोकसेवा व संघटनात्मक कार्याची वाटचाल पुढे नेली असून त्यांचे कार्य प्रेरणादायी असल्याचं मान्यवरांनी गौरवले. या कार्यक्रमास सीमा कुर्जेकर, कुही तालुका महिला प्रमुख सचिन पुडके, कुही तालुका प्रमुख प्रकाश काटवले, कुही तालुका प्रमुख सुधीर खेडकर, सामाजिक कार्यकर्ता शिवसेना निशांत सुखदेवे, संजय रामटेके, सामाजिक कार्यकर्ता आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत व सत्कारामुळे कार्यक्रमाला चार चांद लागले. कार्यक्रमास मोठ्या संख्येनं श्रोते व ग्रामस्थांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.